सर्वांना नमस्कार. मी विकास मीना, जिल्हाधिकारी यवतमाळ. आपल्या जिल्ह्यामध्ये महसूल खात्यामार्फत आता एक नवीन पहल स्टार्ट करत आहोत. त्यामध्ये आपले शासनाचे सर्व अधिकारी जे आपले महसूल कायदा, जमीन कायदा आणि इतर विषयासंदर्भात डिटेलमध्ये लोकांसाठी माहिती उपस्थित माहिती देणार आहे. त्या प्रकल्पामध्ये आपण मोस्टली आपले जितके बी उपविभागीय अधिकारी आहे, तहसीलदार आहे, त्यांच्यामार्फत वेगवेगळे विषय त्यांच्या ज्या ज्या क्षेत्रामध्ये एक्सपिरियन्स आहे त्याची निवड करून ते एक प्रॉपर चांगल्या रीतीने आपण ते अपडेट करून आपले प्रेझेंटेशन त्यांच्या सादरीकरण घेतलेलं आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा असा आहे की या कामासाठी, या कायद्याच्या ज्ञानासाठी आपले लोक नागरिक वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्यांना विचारतात. काही वेळी कायद्यामध्ये अपडेट होतो आहे आणि त्याच्याबाबत त्यांना माहिती नसतात. काही वेळी बेसिक माहिती पण त्यांच्याकडे नसतात की सात बारा काय आहे, सात बाराला कसा रीतीने वाचायचं आहे, पोट खराब काय आहे, पोट खराब जर आता त्यामध्ये बदल झाला तर ते कसा रीतीने आपल्याला अपडेट करायचं आहे, याच्यानंतर जर भूसंपादन झाला तर त्याची पद्धत कशी राहते, त्याच्यासोबत आपल्याकडे वेगवेगळे वे वेगळे विषय आहे, जसा की आपल्याकडे मतदार यादीमध्ये कसा रीतीने स्वतःचं नाव अपडेट करायचं आहे, यासोबत आपल्याकडे सप्लाय या जे पुरवठा शाखा आहे त्यांचा विषय जसा सा शिधापत्रिकामध्ये नवीन शिधापत्रिका कसं बनवायचं आहे, त्यामध्ये नवीन नावाचा समाविष्ट करण्याची प्रोसेस कशी राहणार आहे आणि इतर विषय और बी या संदर्भात आहेत. असे आपण तेवीस विषय आता या ठिकाणी घेतलेले आहे. ते महसूल खात्याचे निगडीत आणि लोकांचे जिव्हाळ्याचे विषय आहे आणि त्यासाठी त्यांना या तो तहसील कार्यालय या इतर कार्यालयामध्ये भेट द्यावे लागते, फिरावं लागते. तलाठींची त्यांच्या संदर्भात त्यांची ओपिनियन घेण्यासाठी ते त्यांच्या संपर्कामध्ये राहतात आणि वेगवेगळ्या त्यांच्याकडे अडचणी अडीअडचणी या संदर्भात येतात. तो आपण आपल्या जिल्हा प्रशासनमार्फत एक वेगळी मोहीम घेतलेली आहे, ते आहे शासन आपल्या मोबाईलवरी. त्यामध्ये आपण मोबाईलवर अशी सगळी जे ज्ञानाची गोष्टी आहे ते आपण उपलब्ध करत आहोत. यामध्ये प्रत्येक विषय संदर्भात जे पण व्यक्ती आपल्याला माहिती देणार आहे त्याला जवळपास दहा ते वीस वर्षाचा अनुभव आहे. त्यांना माहिती आहे ती आहे की कोणत्या विषयासंदर्भात नागरिक आपल्या ऑफिसमध्ये येतात, कोणत्या विषयामध्ये त्यांचा सर्वात जास्त डाऊट राहतो आणि कोणता विषय त्यांना जर सांगितला तर आपल्याकडे जे तहसील कार्यालय आहे, तलाठी कार्यालय किंवा मल मंडल अधिकारी कार्यालयाला जे लोक भेट देतात त्यांच्या अडीअडचणी सॉल्व्ह होऊ शकतात. तो आपण प्राधान्याने हे तेवीस विषय घेतलेले आहे. हे आताचे जे आपल्या न्यायिक परिस्थिती आहे, न्यायालयाचे निर्णय आहे, सोबत आपले जे कोडमध्ये जितकी आपलं आतापर्यंत सुधारणा झालेली आहे त्या त्याच्यापर्यंत ते अपडेटेड आहे. यामध्ये नंतर सुधारणा होऊ शकते. माननीय हायकोर्ट, माननीय सुप्रीम कोर्ट त्यामध्ये नंतर काही वेगळा बदल करू शकतो, पण आज रोजीची अपडेटेड माहिती आपण या व्हिडिओमार्फत प्रत्येकांना उपलब्ध करून देत आहेत. आणि याचा बेनिफिट आपल्याला खऱ्या अर्थामध्ये असा होणार आहे की जे आपला जमीन कायद्याचे जे ज्ञान आहे ते खूप कमी लोकांपर्यंत सीमित न राहता आपले प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि यामध्ये जर तुम्ही विषय बघितले तर भूसंपादन प्रक्रिया आहे, सहधारकांमध्ये कसा रीतीने वाटप व्हायचे त्या संदर्भात विषय आहे, अर्धनारिक प्रक्रिया कसं चालते त्या संदर्भात डिटेलमध्ये आपल्याला सादरीकरण केलेलं आहे. त्यामध्ये वकिलांचा कसा रोल आहे आणि आपली प्रोसेस कसा रीतीने सुरळीत होऊ शकते त्याचा आपल्या यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सोबत आपला सामाजिक अरसायाची जितकी योजना आहे, जसं संजय गांधी योजना आहे किंवा इतर योजना आहे, त्याचा आपल्याकडे पात्रता निकष काय आहे, त्यामध्ये काही आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला कोणकोणते प्रोसेस पूर्ण करायचे आहे त्या संदर्भात माहिती आहे. मतदान नोंदणी प्रक्रिया आहे, त्यामध्ये महत्त्वाचं आहे की आता जस्ट नाव इलेक्शन झालेलं आहे, पण मतदान नोंदणीची प्रक्रिया नेहमीच चालू राहते. तो त्यामध्ये आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि कोणत्या डिपार्टमेंटला संपर्क करायचे आहे या संदर्भात पण डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. जमीनची मोजणीचा विषय आहे, ते आपल्या जमीनची मोजणीचे वेगवेगळे स्वरूप आहे, कुठे अर्ज करायचे आहे आणि त्याची किती फी फी भरावं लाग लागायचे आणि त्यामध्ये काय नवीन सुधारणा झालेली आहे त्या संदर्भात तुम्हाला आपले अधिकारी त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. विविध दाखले आहे, वन हक्क कायद्याच्या संदर्भात माहिती आहे, फेरफार मार्फत काही नोंदणी म्हणजे आपल्या सात बारा अपडेट होतो तो त्या संदर्भात पण डिटेल सूचना, डिटेल मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात येणार आहे. पोट खराब जमीन जर आपल्याला वापरात आणलेली आहे तो त्या संदर्भात आपल्या कायद्यामध्ये कसा रीतीने सुधारणा करायचे आहे त्या संदर्भात पण आपण या ठिकाणी आपण सादरीकरण करणार आहे. कलम एकशे पंचावन्न अंतर्गत आपण जे थोडी दुरुस्ती करतो ते पण यामध्ये अपडेटेड करण्यात आलेलं आहे. सात बारा कसा रीतीने समजून घ्यायचं आहे ते पण महत्त्वाचं आहे, त्या संदर्भात पण यामध्ये डिटेलमध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे. गौण खनिजचा विषय असो, एन ए परमिशन असो, रस्ते संदर्भात जे वादविवाद आहे ते पण यामध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचे काही विषय जे ज्या संदर्भात ग्रामीण भागामध्ये वाद होतोय ते एक रस्त्याचा विषय आहे आणि एक अतिक्रमणचा विषय आहे, त्यामध्ये बी डिटेलमध्ये आपल्याकडे जे पण नवीन अपडेटेड नियम आहे, आपले गाईड गाईडलाईन आहे, गव्हर्मेंट रूल्स आहे, त्या संदर्भात आपल्याला डिटेलमध्ये ये सादरीकरण करण्यात आलेलं आहे.
आणि सोबत आपल्याकडे आदिवासी जमीनचा व्यवहार जर करायचा असेल त्याचा कायदा आणि बंधन कसे आहे ते डिटेलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. वारस नोंद कसं करायचं आहे, शेती घेताना कोणकोणती दक्षता आपल्याला घ्यायची आहे ते त्यासोबत आपल्याकडे नैसर्गिक आपदामध्ये आपल्याला पंचनामाची पद्धत कशी आहे, आपल्याला लाभ कसा भेटतो त्याची माहिती यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे. शिधापत्रिका आणि पी डी एस सिस्टम कसा रन होतो आहे ते पण आपण हे शासन आपले मोबाईलवर या उपक्रमाअंतर्गत कव्हर करण्यात आलेलं आहे. जमिनीचे प्रकार काय आहे, त्या संदर्भात कोणकोणती तरतूद आहे. सोबत आपल्याकडे एक महत्त्वाचा विषय असतो की जन्ममृत्यू दाखला जर आपण उसरा त्याची नोंद घेणार आहे तर त्याची पद्धत कशी राहते आणि कोण अधिकारी त्यासाठी सक्षम आहे आणि कोणाचा पुरावा यासाठी न्यायालयामध्ये मान्य करावा लागतो. तो असे सगळे विषय आपण या पूर्ण अभियानामध्ये घेतलेले आहे. आणि जिल्हा प्रशासन नेहमीच आपली सेवामध्ये राहतो, नेहमीच आपल्यासाठी काम करत आहोत. पण आम्ही स्वतःहून पुढाकार करून आपल्याला जागरूक करण्या, आपल्याला सजग करण्याचा एक मोठा धोरण या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि त्यासाठी आपण अकरा एप्रिल माननीय क्रांतीज्योती ज्योतिबा फुले साहेबांची जी जयंती आहे त्यानिमित्ताने आपण त्याचा इनॉग्रेशन उद्घाटन करत आहोत. यामध्ये जितके अधिकारी इन्व्हॉल्व झालेला आहे त्यांना स्वतःने खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांची मेहनत आणि त्याचा अनुभव हे दोघांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तो हे उपक्रम आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करावा, जास्तीत जास्त त्याची जनजागृती करावा, कारण की लोकांचे विषय आपणच सॉल्व जास्त रीतीने प्रसार प्रसिद्धी करून सॉल्व करू शकतात. आणि जर आपले नागरिक सजग झाले तो आम्हाला गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासन बनवण्यामध्ये तुम्हीच आम्हाला मदत करणार आहे. आणि आपले कायद्याचे जे जे जनजागृती आहे त्यामध्ये आपली सगळ्यांची मदत आम्हाला अपेक्षित आहे. तरी पण आतापर्यंत कायद्याची जे एक आपल्या जे विषय सांगितलेला आहे त्यामध्ये नंतर सुधारणा होऊ शकते. त्यामध्ये आपल्याला ज्ञानाची ज्योत नेहमीच आपल्याला वो ज्योत आहे ते रेग्युलरली जला के रखनी पडेगी. इसके लिए जे आताचं ज्ञान आहे ते आपण नंतर पण अपडेट ठेवण्यासंदर्भात माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे. आणि माझ्या सगळ्यांना यामध्ये सूचना देणार आहे की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे फॉरवर्ड करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.